नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर बघा, मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहेत की मी कशा साड्या आणल्या किंवा काय आणलं. मी काल गेले होते ना गावात, तर मी गेले होते काल साड्या आणण्यासाठी. सिद्धीच्या पप्पांना वेळ होता थोडासा, तर आमच्या इथे सेल लागला होता मोहोळमध्ये नरखेडकर साडी सेंटरमध्ये. तर मी गेले होते काल, मग बघितल्या, खूप साड्या होत्या, बायका भरपूर गर्दी होती आणि साड्या पण छान छान होत्या. बायकांचं कसं असतं, किती पण साड्या असल्या ना कपाटात तरी पण दुसऱ्या साड्या घेऊच वाटतात. तसं मला पण आवडल्या होत्या 5-6, पण सिद्धीचे पप्पा म्हणले 2-3 घे, परत 2-3 घेऊया. तर बघा मी कशा साड्या आणल्यात आणि कसे कलर आहेत मला कमेंट करून सांगा. तुम्हाला आवडल्या का साड्या माझ्या? बाळा ती पिशवी दे. एक मिनिट. बघा ही पिवळ्या कलरची, पिवळा पण नाही एवढा, आंबा कलर आहे, आंबा. आंबा कलर आणि चंद्राची कोरची डिझाईन आहे बघा ह्याला. बघा असं दाखवतो व्यवस्थित दिसेल. बघा अशी छान आहे ना. बघा कशी वाटली तुम्हाला माझी साडी, मला कमेंट करून सांगा. बघा ही एक आणली आणि अशी पदराला आहे ना असे गोंडे आहेत बघा, छोटे छोटे लाल कलरचे, लाल आणि पिवळं कॉम्बिनेशन आहे बघायचं. आणि दुसरी एक आणली, 3 आणल्यात मी साड्या. तर दुसरी अशी आहे बघा, हिरवा कलर आहे याचा, हिरवा आणि गोल्डन कलरची डिझाईन आहे ह्याच्यावरती बघा अशी. आणि ह्याचा ब्लाऊज दाखवू का तुम्हाला? मग अशी पिवळा कलर घेतला होता ना मी, त्याचा बघा असा लाल कलरचा ब्लाऊज आहे. म्हणजे मी काढून ठेवलेत, मला पिको करायचं होतं म्हणून मी काढलेत. तर हा पिवळ्या साडीवरचा ब्लाऊज आणि ही साडी आहे हिरवी आणि गोल्डन कलरची त्याला डिझाईन आहे. तर ह्याच्यावरचं मी तुम्हाला ब्लाऊज दाखवते बघा, असा लाल सारखाच आहे आणि हिरवा आहे आणि त्याच्यावर गोल्डन कलरची डिझाईन आहे बघा. अशी किनारी ह्याला अशी. ही झाल्या 2 साड्या आणि एक अजून एक आणली, ही मला लय आवडली बघा साडी. बघा छान आहे ना कलर, राणी कलर आहे बघा. आणि ह्याला गोल्डन कलरची, गोल्डन पण नाही एवढा, असं काय म्हणते त्याला, काय तर म्हणते त्या कलरला, मला नाही आठवत आता. तांब्याच्या कलरचे बघा डिझाईन आहे ह्याला, गोल्डन पण नाही जास्त आणि सिल्वर पण नाही, थोडी मिक्स असल्यासारखी बघा. तांब्याचा आपला कलर कसा असतो तांब्याच्या भांड्यांचा, तशा कलरची ह्याला बॉर्डर आहे, डिझाईन आहे. बघा ही एक आवडली मला आणि ती पिवळी पण, म्हणजे तिन्ही पण आवडल्या मला साड्या. तुम्हाला माझ्या कोणत्या कोणत्या साड्या आवडल्या मला प्लीज कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला ह्याच्यावरचा ब्लाऊज दाखवते. बघा असा राणी कलर आहे साडीचा आणि हा ब्लाऊज बघा अशी डिझाईन याला. बघा अशी ही पाट बाहीला येते बघा, अशी ही बाहीला डिझाईन आहे आणि पाठीमागं ही पाठीला येते बघा, ही अशी डिझाईन आहे. तर बघा अशा साड्या आणल्यात मी. तुम्हाला माझ्या साड्या कशा वाटल्या मला प्लीज कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, प्लीज सपोर्ट करा. Thank you.